ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे पाच डिसेंबर आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी मातेचा पहिला गुरुवार. तर माझ्या काही मैत्रिणींनी उपवास केला असेल तर काही मैत्रिणी फक्त पूजा मांडणी करणार असाल. तर मैत्रिणींनो, मी देखील माता महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत असते. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत केले आहे. तर मी आज खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडलेली देवपूजा म्हणजे माता लक्ष्मी माता लक्ष्मीची पूजा. तर आता मी माता लक्ष्मीच्या माता लक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी करणार आहे. स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न स्ताक्षो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न स्ताक्षो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न स्ताक्षो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. तर माझ्याकडे रांगोळीचे क कलर नव्हते, त्यामुळे मी जे जे होते तर त्यामध्येच ॲडजस्ट करून घेतलं आहे. तर अशा प्रकारे मी इथे रांगोळी काढून घेतली आहे. ओम गणगणपतये नमो नमः. ओम गणगणपतये नमो नमः. ओम गणगणपतये नमो नमः. ओम गणगणपतये नमो नमः. ओम ॐ गणगणपतये नमो नमः. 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 ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदायी नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाये नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाये नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाये नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाये नमो नमः. ॐ ज विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाये नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाये नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. तर अशा प्रकारे मी खूप सोप्या आणि साधी आणि सोप्या पद्धतीने केलेली पूजा मांडणी.